नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांचे मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीचे थकीत मानधन वितरित करण्यासंदर्भात आणि उपस्थिती अहवाल सादर करण्यासंदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूर यांच्यामार्फत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं या परिपत्रकामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर प्रशिक्षणार्थी बंधूंनो, हे जे काही पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे ते पत्र माननीय विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख, आस्थापना प्रमुख, सर्व शासकीय निमशासकीय आस्थापना, महामंडळे, स्वराज्य संस्था, सर्व महाविद्यालय आणि सर्व खाजगी आस्थापना या सर्वांना लागू असणार आहे.
या परिपत्रक
पत्रकानुसार मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीचे दरमहा देयके बाकी असेल तर या परिपत्रकानुसार योग्य ती कार्यवाही करून तुमचे मानधन तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. प्रशिक्षणार्थी बंधूंनो, दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे तुमची उपस्थिती अहवाल सादर करण्यासंदर्भातची. जर तुम्ही शासकीय आस्थापनांमध्ये कार्यरत असाल तर तुमची अटेंडन्स आता एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून ए ई बी एस या सिस्टीम प्रणालीद्वारे घेतली जाणार आहे. अर्थात Aadhaar enabled biometric attendance system, Aadhaar सक्षम बायोमेट्रिक उपस्थिती प्रणालीद्वारे तुमची उपस्थिती त्या ठिकाणी नोंदविली जाणार आहे. याद्वारे जे कर्मचारी शासकीय आस्थापनामध्ये कार्यरत आहेत त्या कर्मचाऱ्यांची दिवसभरामध्ये पहिल्यांदाच जर उपस्थिती त्यांनी नोंदवली तर त्यांची इन टाईम त्या ठिकाणी मानली जाईल आणि दिवसभरात शेवटची उपस्थिती नोंदवली तर त्यांची आउट टाईम त्या ठिकाणी ग्राह्य धरली जाणार आहे. याचा अर्थ पहिल्यांदा आणि शेवटच्या पंचाच्या दरम्यानची जी काही उपस्थिती असेल ती नोंदविली जाणार नाही. केवळ इन टाईम आणि आउट टाईम म्हणजे शेवटचा टाईम आणि सुरुवातीचा टाईम त्या ठिकाणी नोंदवली जाणार आहे. त्या दरम्यानचीच उपस्थिती तुमची त्या ठिकाणी ग्राह्य धरली जाणार आहे. आणि जर तुम्ही खाजगी आस्थापनामध्ये असाल तर तुमची एक ऑगस्टपासूनची उपस्थिती जी आहे ते ए ई बी एस या सिस्टीम प्रणालीद्वारे घेतली जाणार आहे. ओके, सो ह्या दोन महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता प्रशिक्षणार्थ्यांची जी काही पेंडिंग मानधन आहे ते कशा पद्धतीने वितरित केलं जाणार आहे ते आपण आयुक्तालयांचं परिपत्रक आलेलं आहे त्या परिपत्रकानुसार जाणून घेऊया. तर जे काही आयुक्तालय आहे त्या आयुक्तालयामार्फत या ठिकाणी महत्त्वपूर्ण बातमी सांगण्यात आलेली आहे. विद्यावेतन अदा करण्यासंबंधित पहा, उमेदवारांची संबंधित आस्थापना यांनी काय करायचं आहे, जे काही उपस्थिती असेल ती W W dot C M Y K P Y Mahaswayam dot G O V dot in या पोर्टलवरती नोंदवितात. त्या आधारावर महिनानिहाय इन्व्हॉइसेस संबंधित पोर्टलवर तयार होतात. तर सदर उपस्थिती इन्व्हॉइसेस संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त व जिल संबंधित विभागाचे उपआयुक्त यांच्यामार्फत तपासणी छाननी करून मंजूर करण्यात येतात व तदनंतर आयुक्त यांचे स्तरावर तपासणी छाननी करून मंजुरीस्तव सादर करण्यात येतात. ही प्रोसेस असते प्रशिक्षणार्थी बंधूंनो, ज्यावेळेस तुम्ही उपस्थिती अहवाल सादर करता त्यावेळेस त्या ठिकाणी ज्या वेबसाईटवरती त्या पोर्टलवरती महिनानिहाय इन्व्हॉइसेस तयार होतात आणि ती उपस्थिती संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त व संबंधित विभागाचे उपायुक्त त्या ठिकाणी त्यांच्यामार्फत तपासणी आणि छाननी केली जाते आणि नंतर आयुक्त स्तरावर त्याची परत एकदा छाननी करून मंजुरीस्तव पाठविली जाते. ओके, सो संबंधित जी काही उपस्थिती अहवाल आहे तुमचं संबंधित आस्थापना प्रमुखाला तुम्ही सादर करावायचा आहे. आस्थापना प्रमुखांनी उपस्थिती अहवाल भरलेला आहे का, सादर केलेला आहे का, हे देखील तुम्ही तपासून घ्यायचं आहे. ओके, संबंधित आस्थापना प्रमुखांनी तुमची उपस्थिती सादर केलेली आहे का, तसेच उपस्थिती अहवाल सादर केल्यानंतर त्याला मंजुरी मिळाली आहे का हे देखील तुम्हाला पाहावायचं आहे. तसेच C M Y K P Y योजनेअंतर्गत पोर्टलवरील माहे मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीचे शासकीय व खाजगी देयके आयुक्त स्तरावर मंजुरीकरिता पाठवण्यात येऊ नये असेही देखील त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. ज्या आस्थापनांची मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीची देयके जिल्हा कार्यालयात सादर करावयाची राहून गेलेली आहेत व देयकांच्या अदायगी बाबतीत मागणी करीत आहेत अशा आस्थापनांसंबंधित या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे. जिल्हा सहाय्यक आयुक्तांनी संबंधित विभागाचे उपायुक्त यांची प्रत्यक्ष तपासणी करावी. तर पहा, संबंधित जे काही विभागाचे उपायुक्त आहेत यांच्यामार्फत प्रत्यक्ष तपासणी करण्या करावायचं आहे व विलंबाचे काय कारणे आहेत ते देखील या ठिकाणी त्यांच्यामार्फत नमूद करावायचं आहे असं स्पष्टपणे त्यांच्यामार्फत निर्देश जे आहे ते देण्यात आलेले आहे. काय कारणे आहेत, तत्कालीन भेटीच्या सद सद्यस्थितीची तपासणी अहवाल काय आहे, तर तत्कालीन वेळी केलेला पत्रव्यवहार देयके उशीर सादर करण्याचे काय कारणे होती, ती सर्व कारणे माणसा या ठिकाणी केल्यानंतर संबंधित आस्थापनांकडून एक पत्र जे आहे ते या ठिकाणी निर्गमित किंवा वितरित करण्यात येणार आहे. ते पत्र सहाय्यक आयुक्त कार्यालयाला देण्यात येणार आहे. त्या पत्राचा फॉर्मॅट देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पहा, संबंधित कार्यालयाचे लेटर हेडवरती हा प्रमाणपत्राचा नमुना नमूद कर करण्यात येणार आहे. यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी ज्या आस्थापनामध्ये कार्यरत आहे त्या आस्थापनांचं नाव, पत्ता, आस्थापनांचे रुजू दिनांक, प्रत्यक्ष तपासणी केलेली आहे त्या दिनांक त्या ठिकाणी नमूद करायचा आहे. नंतर प्रशिक्षणार्थी किती रुजू आहेत ते देखील या ठिकाणी चेक होणार आहे आणि त्या कालावधी देयक प्रशिक्षणार्थ्यांची कालावधी देयके या कारणामुळे प्रलंबित राहिलेली आहे ते कारण या ठिकाणी नमूद करावायचं आहे आणि योग्य ती कागदपत्रे माहिती स्वतःची खात्री केलेली आहे व सदर आस्थापनेमधील हे प्रशिक्षणार्थ्यांचे माहे या महिन्याचे प्रशिक्षणार्थ्यांचे देयके मंजूर करण्यास काही हरकत नाही असं या ठिकाणी संबंधित आस्थापनांकडून स्वाक्षरी आणि पदनाम, त्यांचे जे काही अधिकारी असतील त्यांचं पदनाम या ठिकाणी नमूद करून हे संबंधित जे काही सहाय्यक आयुक्त आहे यांनी जिल्हा कौशल्य विभागाकडे सादर करावायचा आहे, असं स्पष्टपणे निर्देश जे आहे ते कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र महाराष्ट्र राज्य संबंधितचे आयुक्त जे आहेत लवराज माळी साहेब यांच्यामार्फत सांगण्यात आलेले आहे. आणि सर्व आस्थापनांना हे सूचनापत्र काटेकोरपणे पालन करावायचं आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. प्रशिक्षणार्थी बंधूंनो, तुम्ही जे काही आस्थापना विभाग प्रमुख असतील त्यांच्याकडे तुमचा उपस्थिती अहवाल सादर केलेला असाल तर उपस्थिती अहवाल नेमकं भरण्यात आलेला आहे का, त्याला मंजुरी मिळालेली आहे का, ते तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे जे की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.